आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरूच आहे. आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. दरम्यान आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी लाखो समाज बांधव मुंबईत दाखल झालेत. मात्र त्यांच्या राहण्याची खाण्याची गैरसोय होतीये, ती टाळण्यासाठी आता Beed जिल्ह्याच्या पन्नास गावातील गावकऱ्यांनी हजारो भाकरींचं नियोजन करत थेट ट्रकच्या सहाय्यानं या भाकऱ्या, ठेचा, चटणी आणि लोणचं मुंबईकडे पाठवलंय. हे सगळे पदार्थ घेऊन बीडकर मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत.
कोट्यावधी मराठा बांधव मुंबईला गेलेले आहेत आणि सरकारने एकही हॉटेल तिथं उघडं ठेवलेलं नाहीये किंवा चहाचा गाडा, वडापावचा गाडा हेही नाही उघडं ठेवलेलं. का तर तिथे जाऊन तरी ते लोक काहीतरी खातील. इथून गेलेलं किती दिवस पुरणार आहे आणि भातावर तरी लोक नुसते कसे जगतील? रोज भाकरी खाणारे लोक भातावर कसे जगतील? त्यामुळे आम्ही आज फक्त भडंगवाडीच्याच नाही तर तिथे गेलेल्या लोकांना पुरतील अशा पद्धतीने अं, मादळमोही अंतर्गत किंवा गेवराई Beed जिल्ह्या अंतर्गत येणाऱ्या गावातून प्रचंड अशा भाकरी जमा करून तिथे मुंबईला पाठवत आहोत. मग त्याच्यासोबत चटणी असेल, ठेचा असेल, खाराची फोड असेल, ह्याच्या आम्ही साहित्य त्यांना पाठवून देत आहोत.